माधुरीला परत पाठवा या मागणीसाठी कुपवाडमध्ये उद्या सकल जैन समाजातर्फे मूक मोर्चाचं आयोजन, युवा नेते महेंद्र पाटील यांची माहिती. कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी गावच्या मठातील माधुरी हत्तीन मागील काही दिवसांपासून चर्चेत आहे. माधुरी हत्तीन चर्चेत असण्यामागील कारण म्हणजे हत्तीनीला वनतारामध्ये नेण्यात आलाय. माधुरीला नेल्यामुळे सकल जैन समाज नाराज झाला असून त्यांनी संताप व्यक्त केलाय. माधुरीला परत पाठवा या मागणीसाठी उद्या बुधवार दिनांक सहा रोजी कुपवाड शहरातील सकल जनसमाजातर्फे मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. कुपवाड शहरातील मोठ्या जैन मंदिरापासून सकाळी नऊ वाजता या मोर्चाला सुरुवात होणार आहे. या मोर्चात सर्व राजकीय पक्षाचे नेते, कार्यकर्ते, विविध संघटना मंडळांचे पदाधिकारी तसेच सकल जैन समाज सामील होणार आहे. सदरचा मूक मोर्चा मोठ्या जैन बस्तीपासून चावडी, गवळी गल्ली, बिरोबा मंदिर, लाल जैन मंदिर, आर पी पाटील चौक, सोसायटी चौक मार्गे पाण्याची टाकी, रोहिदास कमान, थोरला गणपती चौक, लिंगायत गल्ली ते पुन्हा सोसायटी चौक असा हा मोर्चा निघणार आहे. सोसायटीसाठी चौकात मोर्चाची सांगता होणार असल्याची माहिती युवा नेते महेंद्र पाटील यांनी दिली आहे. यावेळी बोलताना युवा नेते महेंद्र पाटील म्हणाले, धार्मिक परंपरा मोडून काढण्याचा प्रयत्न पेटा संस्थेनं केलाय. वनतारा येथून महादेवीला परत आणण्यासाठी सकल जैन समाजातर्फे मागणी करण्यात येत आहे.